जितेंद्र आव्हाडांसंदर्भात महत्वाची बातमी समोर येते. आव्हाडांच्या विरोधामध्ये मणिपूरमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जितेंद्र आव्हाड हे राशपचे आमदार आहेत आणि मतदान यंत्राबाबत भ्रम पसरवणारं ट्विट त्यांनी केलं आणि त्यामुळेच आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मणिपूर इथे मतदान यंत्राचं कोणतंही बटन दाबलं तरीही मनपसंत उमेदवाराला दिलेलं मत चिठ्ठीत दिसत नसल्याचा अपप्रचार केल्याचा व्हिडिओ प्रसारित केल्याने हा गुन्हा दाखल झालाय. मणिपूर पोलिसांमध्ये दाखल झालेल्या या गुन्ह्यामुळे आव्हाड यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ नक्की कोणता आहे ते आपण पाहूयात. मतदान यंत्राबाबत भ्रम पसरवणारं ट्विट केल्याप्रकरणी गुन्हा. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, या संदर्भात जितेंद्र आव्हाडांची काही प्रतिक्रिया समोर येते का? कुणाल, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
एकंदरीत पाहायचं झालं तर देशभरातला दुसऱ्या टप्प्याचं मतदान जे आहे ते शुक्रवारी पार पडलेलं आहे आणि याच मतदानामध्ये मणिपूरमध्ये काही ठिकाणी गोंधळ झाला असल्याचं विरोधकांकडून वारंवार जो तक्रारी आहे त्या करण्यात आल्या होत्या आणि या संदर्भामध्ये जे राशपचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड त्यांनी एक एक्स पोस्ट केली होती ज्यामध्ये मणिपूरमध्ये हिंसाचार झाला असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. ज्या ठिकाणी ईव्हीएमचं बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटवर कमळचं चिन्ह येतंय अशा प्रकारचा देखील त्या व्हिडिओमध्ये समावेश होता. मात्र आता निवडणूक आयोगाने या सर्व दखल घेतलेली आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा फेक असल्याचं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलेलं आहे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावरती मणिपूर पोलिसांमार्फत कारवाई जी आहे ती केलेली आहे. एकंदरीतच निवडणूक आयोगाने जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे या व्हिडिओवरती, हा जो व्हिडिओ आहे हा इम्फाळ मधला असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी गोंधळ झाला होता,
कुणाल, पण या संपूर्ण प्रकारानंतर आव्हाडांची काही प्रतिक्रिया समोर आलेली आहे का?
अद्याप आव्हाड यांची कोणतीही प्रतिक्रिया समोर आलेली नाहीये. मात्र त्यांची एक पोस्ट जी आहे ती मागील काही दिवसांपासून चर्चेत आणि आता ही कारवाई होते. नक्की आता आव्हाड नेमके काय प्रतिक्रिया देत आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी, धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.